हॅलो नमस्कार, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा आपण दोडक्याची वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे दोन दोडके घेतलेले आहेत. त्याच्या आपल्याला आता शिरा काढून घ्यायचा आहे. आपण त्याच्या शिरा काढून घेऊया. हे बघा आपण आता शिरा काढून घेतोय. तुम्ही खा कधी खाल्ली नसेल अशी भाजी, बघा मी वेगळ्या पद्धतीने करते आहे. हे बघा मी कसे दोडक्याची शिरा काढून घेतलेली आहे अशी. आता सगळ्या दोडक्याच्या मी अशा शिरा काढून घेते. हे बघा आता शिरा काढून झालेल्या आहे. तर आपण छोट्या छोट्या त्याच्या फोडी करून घेऊ, पातळ पातळ. हे बघा अशा गोल गोल काप करून घेऊ आपण. अशा पातळ पातळ काप केल्यानं पटकन पण शिजते, वेळ लागत नाही त्याला. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. सर्व फोडी आपल्या तयार आहेत. बघा आता कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात आपण तेल घालून घेऊया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी घालू आणि अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. ते दोन्ही आपण तडतडून देऊया. जिरं मोहरी तडतडली ना चांगली म्हणजे छान भाजीला पण चव येते.
बघा, त्या भाजीसाठी आपण एक कांदा, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता जिरं मोहरी तडतडली, आता आपण लसूण घालूया. आता ही हिरवी एक मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. तो चांगला परतून घेऊ आपण. चांगला परतून घेते मी आता. हे बघा, कांदा आपला चांगला झालेला आहे. हे बघा, आता त्यात आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो घातला लगेच मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. यावर आपण आता झाकण ठेवून दोन मिनिटं चांगला टोमॅटो शिजून देऊया आपण, मऊ होऊन देऊ. तोपर्यंत बघा, ही वाटी घेतली आपण, त्यात आपला घरचा होममेड मसाला घेऊया एक चमचा, थोडं तिखट घालूया, धना पावडर घालूया अर्धा चमचा, थोडी हळद घालू, थोडं दोन चमचे पाणी घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पेस्ट करून घेतली आपण. आता आपण एकदा झाकण काढून चेक करूया. तर बघा, कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. त्यात आपण आता हे मिक्स केलेला मसाला पाण्यामध्ये तो घालून घेऊ. थोडंसं दोन चमचे पाणी घालू आणि त्यात चांगला आपण मसाला शिजवून घेऊया. पुन्हा झाकण ठेवूया आपण आता दोन तीन मिनिट. परत एकदा झाकण काढून चेक करू. हे बघा कशी मस्त तरी आली आहे त्याला, कसं तेल सुटलंय.
त्यात आपण आता दोडका घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना दोडक्याची, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडं दोन मिनिटं पुन्हा एकदा झाकण ठेवूया आपण. हे बघा, झाकण काढून घेतलेलं आहे. आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालू. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. ह्या स्टेपलाच कोथिंबीर घालायची, म्हणजे त्या कोथिंबीरीची चव छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. त्यात आता आपण थोडं कपभर पाणी घालून घेऊ पुन्हा. आता सात ते आठ मिनिटं लागतील आपल्या भाजीला शिजायला. आता झाकण ठेवून शिजवून देऊया आपण. हे पहा, सात आठ मिनिटं झालेले आहे. आपली भाजी पण झाली आहे. आपली दोडक्याची रेसिपी तयार.